नमस्कार मंडळी, मी शशांक देसाई बाप्पा मोरया चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, तुम्ही आता हा गणपती आपल्या श्री रामेश्वर मंदिरातील सार्वजनिक गणपतीचं आगमन बघितलं असाल. तर आता आम्ही आमच्या घरगुती बाप्पांच्या आगमनासाठी येलो. घरगुती आमचा बाप्पा जो मी काल रात्री 4 वाजेपर्यंत डायमंडने सगळे लावून पुरा केला आहे. आता आम्ही दुपारी गणपती नेऊ केलो. एक गणपती आमचं आपलं टेम्पो चढवून झालेला होता. बाकीचे सर्व 4 गणपती आम्ही आता टेम्पो चढवणार आहोत. चला मग गणपती दाखवतो तुमका.
काय बरं चांगला होता
किती होलं?
झालं पेंटर झालं
खाली येतं.
मी खाली येत नाही, उद्या सकाळी नाही. उद्या फोन किती वाजता येणार?
नंतर एवढंच नाही घराकडे
नंदू.
हो
ये ना, तुम्हाला आणलं.
बरं, आता संध्याकाळी तुका टाइम
फोन करून थांब.
उद्या
हा गणपती आमचा आहे.
8च्या मनाने येतो.
आम्ही सकाळी 4 वाजेपर्यंत पूर्ण डायमंड लावून पूर्ण केला, धोतर नेसवून.
नाही तर तुम्ही याच्या 11 वाजता आता सांगतो आम्ही
8:30 वाजता खाली.
अरे उद्या 8 8:45 गेलो तर तेवढं तुमच्याकडे येतो ना नाही.
हा
तयारी करून ठेवू.
हो, अरे एकदा तुमच्या दुकान आमच्याकडे येतो, मग परत पाठी जातो. मग ये ना लवकर तवा टाक येतो.
चौकात रे.
हात लावतो.
हात लाव, हात लाव.
हॅलो
पासून धर, पासून धर. थांब थांब थांब, झालं करू नको. एके बाजू असं बसवलं ना, ते बारको एक बसा.
बघूया.
जो तो आटे घेऊन धरून बसतो.
दोन नाही, तीन आणतो ते. उभो घेता तेवर बसा कोय पण पाच असं तुमच्यासारखं ठेवू.
हो. जा, वर जा, वर जा, वर जा.
आणि पट्टू पुढे घ्या आधी. पुढे घ्या आधी, पुढे घ्या पुढे.
एकान वर यावा, एकान.
आणि असं असं पण हा
असं घेऊया ना आमच्यासारखं
येते ना घरात
हो मग ते एकच हो.
बरोबर ना तर पुढे
मनीष वाकडी
बबू घे, उचलून घ्या.
आमच्या
हो उचल सोमा उचल.
रेटी रेटी
मागे हात घाल.
उचल.
उचला रे.
हळूहळू
हात पाय हाताला लागले रे बघ.
हात बघ पप्पू.
पाय बघ म्हणे.
घे
मागसून आहे तो
आता आहे रो अकडे रो अबू तो येतो सोड.
फिरून घ्यायचं जाग्यावर आधी.
लोटा
उचलून उचलून घ्या.
घ्या उचलून.
जातो रो लोटा.
हा उचल.
अरे जाऊन दे बसलेले.
ए उकलून उकलून ठेव वाट.
रेटी जाऊ दे, उचल. हा उचला.
अरे उचलून घ्या
मागे बघ.
जाऊन द्या अजून.
मध्ये माणूस राव हे.
हात बघा पाठी.
हे अजून वाट माझ्या
घसटून घे, घसटून घे. पाय बसा चांगलं.
जरा घे, जरा घे.
या थोडं
घसट आहे, घसटून टाक.
घसटून घे, पाय बसतो ना चांगलं.
जाऊन दे उतरा जाऊ का.
मोरया.
चकली मार जा, चकली मार,
आठ लय जरा.
चकली मार, चकली. हा नाही
मन
गणपती बाप्पा म्हण, गणपती बाप्पा म्हण. अरे फटाके ना माझे फटाके
फिरून दे, हा फिरून.
सावकाश सावकाश
हळू हळू हळू.
थांब थांब, आधी बसा नको, थांब.
बस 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 बस.
बस झालं.
नाही असे बसते ना असे तर होतो असे.
ह्याच्यात नाही येत, टेम्प्यात नाही येत. बारको.
हा
झाले ना.
बाबू
तारका दुष्टांचा नाश करता गणपती गजानन महाराज की
जय.
काय नाही.
देवतो पत्रिका.
तापत ठेव, तापत ठेव. फटाकडे काय ठेवलं?
आणि फटाकडे लाव.
पायाक बत्ती लाव, पायाक जरा लाव. चल. मोरया मोरया
मोरया.
बाप्पा काय, बाप्पा बाप्पा काय?
नाही इथे
नाही जातो.
चौकात चौकात पाय निसटता पाय बी निसटता.
अरे माय धरू जागा नको.
या, सोड. परत सोड तुम्ही, ते नको.
खालसून राहा.
हय बाय बाय बाय
हा.
अकडी अकडी माझ्याकडे
थांबा, मी फसलो ये.
अकडी.
हा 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 चल.
अकडी आहे माझ्या.
तकडनं उचलून धरा गणपती.
हो हो.
बारा
लोटू नाव धरा.
वर पत्र बघा.
हा बघूया जातो जातो.
वायच उचला.
येतो या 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 या.
जाऊ दे, जाऊ दे.
असं असं पप्पू वाट.
असं धरलंस ना.
तो पण
दोन दोन तांबे होता.
सावध.
पाठी राहा, पाठी. थांबा, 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 थांबा.
हा.
वजन असतं.
वाट वाट असतो, वाट असतो पाया पडून.
मासाचं पाणी ए, पत्र.
ए, चल.
सार्वजनिक गणपतीचं आगमन झाल्याच्या नंतर आता आपली घरगुती गणपतींच्या तयारीक आम्ही सुरुवात केलेली आहे. तर मी आज ह्या वर्षी डेकोरेशनच्या तयारीक सुरुवात केलं आहे. मागच्या वर्षी मी चंद्रयान 3चा डेकोरेशन केलं होतं आहे आणि ह्या वर्षी डेकोरेशन दुसरा थोडाफार सिम्पल डेकोरेशन आहे. तर सुरुवात झालेली आहे, बघू शकता. कालच रात्री आम्ही छत बीत बांधणी घेतलं सर्वजण आणि आता इथे काही गणपती असतात थंय आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. रेपी बिपी ठोकून घेतलंय. बाकी सर्व आता पुढे डेकोरेशन करणार आहे. तुमका या व्हिडिओ डेकोरेशन आमचं दाखवणार असेल तेव्हा नक्की बघा. चला डेकोरेशन करूया. हा आमचा गणपती आता आणून झालेला आहे आणि आता डेकोरेशनला आम्ही सुरुवात केलेली आहे. संजय गावडे आहे आपल्यासोबत डेकोरेशनसाठी. हा आता पडदा बिडदा लावायला सुरुवात केली आम्ही. इकडे सामान आहे सगळं आणलं डेकोरेशनचं, पुन्हा सेट्स सगळे फुलं बिलं लावणार आहेत. रांगोळी आहे आणि सगळं.
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक.
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक.
ओंकार गणपती.
गानचतुराय गानप्राणाय गारान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे। गानचतुराय.
टेबलावर ठेवलेलं.
गरम आहे काय? हे ढकलू नको. ढकलायचं नाही, पडेल तो.
दिसत नाही, पाणी येते आणि नको ते मान हलता. नंदा म्हणते मान. नको नको, नाही नाही नाही, हला हरकत नाही, पण वही ते हालत नाही, नको ते हालत राहता. पंक्तीत जेवक बसला, वाढणारे वाढत हाड पडायची जीभ.
झालं, पाण्याचं झाला. पप्पू.
राम म्हणा, दात लागतात. राम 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 म्हणताना तोंडात दात होय जवळ येतात ते.
ती पिऊ दे.
पळालो राम.
हो. ए पाटे पाट. चाय येता गरम गरम. चाय येता चाय.
हा ठेवा. लावून घ्या. पाय घालून पाय.
मिळाले मिळाले इथं. हा, मिळाले.
सुरुवात. विराचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
हे आतून.
कृपा जयाची सर्वांगे सुंदर चंदुराची कंठी.